नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेला सुरुवातीपासूनच प्रेक्षकांची पसंती मिळाली. मात्र कथानक, टर्न्स आणि ट्विस्टमुळे मालिकेने कमीच्या मनात घर केले. या मालिकेतील मुक्ता, सागर आणि सईची केमिस्ट्री चाहत्यांना खूप भावली. मालिकेत मुक्ताची भूमिका अभिनेत्री तेजश्री प्रधान साकारत होती. मात्र काही दिवसांपूर्वी तिने अचानक मालिका सोडली. तिने मालिका का सोडली यामागचे कारण समजू शकले नाही. तेजश्रीच्या जागी अभिनेत्री स्वरदा ठिंगळे हिची वर्णी लागली. मात्र मालिकेत झालेल्या या बदलामुळे प्रेक्षक नाराज झाले आहेत. त्यांना पूर्वीचीच मुक्ता हवी आहे. सोशल मीडियावर नुकताच मालिकेचा नवीन प्रोमो शेअर करण्यात आला होता. त्यावर नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच समोर आला आहे. त्यात पाहायला मिळतं की सावनी बोलताना दिसते की ॲग्रीमेंटमध्ये जे लिहिलंय त्याप्रमाणे आदित्यची कस्टडी तुम्हाला दिल्या बदल्यात सई माझ्याकडे राहील. सावनी सईचा हात पकडून खेचून नेते तेव्हा सई सावनीच्या हाताला चावून मुक्ताकडे येते. त्यावर मुक्ता सईला मिठी मारत म्हणते की हा एक कागदाचा तुकडा माझ्या या काळजाच्या तुकड्याला कधीच वेगळं करू शकणार नाही. मालिकेच्या या प्रोमोवर नेटकरी कमेंट करताना दिसत आहेत. त्याचबरोबर त्यावर बरेच जण नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. एकाने लिहिलं की या सीनमध्ये तेजश्री असती तर हा सीन किती इमोशनल झाला असता. यात अजिबात इमोशन्स नाही. दुसऱ्या युजर्सने लिहिलं की तेजश्री असती तर खूप छान झाले असते. आणखी एकाने लिहिलं की तेजश्री पाहिजे. एका नेटकरीने म्हटलं की कोणीच तेजश्रीला रिप्लेस करू शकत नाही. ती नाही तर मालिका पाहण्याची इच्छा होत नाही. दुसऱ्या युजर्सने लिहिलं की स्वरदाला 1%ही जमत नाही आहे तेजश्री प्रधानसारखा अभिनय करायला आणि म्हणूनच आम्हाला तीच मुक्ता हवी आहे. नवीन नाही, परत आणा त्याच मुक्ताला प्लीज लवकरात लवकर.